गाडी लावा. कुठे कुठे आहे का? नमस्कार मित्रांनो, sarpmitra chinchkhed या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इथं कंपनीचं नाव काय, भालेराव कंपनीमध्ये आलेलो आहे.
बर.
तर इथं साप गेलेला आहे, आपण बघू कोणत्या जातीचा साप आहे, नंतर दाखवतो प्रयत्न करू. टॉर्च चमकू कोणत्या मार्गामध्ये ते समजा. मित्रांनो बघू शकता साप अजून ओळखू ओळखला नाही आपण, बाहेर काढल्यानंतर दाखवू आपण.
मला ये. अरे मला ते दिसत नसतं.
बोला.
गेलं
भालेराव कोल्ड स्टोर.
तिथंच आहे, तिथंच आहे.
नाही,
इथं पोळी.
जोपूळच्या शिवारामध्ये ते लहान आहे कामाला तिथं. किरण बरोबर आहे, साप दूर राहिलं. हम्म.
हेडे पा.
हा पाहिजे मोकळा दादा.
अहो नेमकी माझं ते नाही का मायनस जाईल ना, ई सी एस कट होईल डुबची. तुमच्या अकाउंट, अहो माझ्या अकाउंटला पेमेंट नाही येत ना.
ठीक आहे.
दीपकरावला फोन करून पहा ना. गाडवी.
मित्रांनो बघू शकता दिवड जाती साप. अवघड आहे ते. बरणी दे बरं, बरणी कुठे? बरणी गाव बरणी कुठे? गाव.
डायरेक्ट उडी मारत ते.
विरळ आहे ते, विरळ.
हा, ते पाण्यातलं इकडं कसं काय रे ते?
इकडे तळ आहे ना पाण्याचं,
कुठं
खडकी रेषाचं.
चावत की नाही?
लय ना बेकार चावत होते.
काय बोलतो?
बरं कसं वाटली
आता दाखल खोलता खोलता
आता भाऊ ना डायरेक्ट वाकावली ना.
ऋतिक जोडीदार ना कधी
हा, ओळखतो रे तू.
इकडे होता ना तो सिक्युरिटी होता ना
येईल ना एक दोन वेळेस त्याच्याबरोबर. हा त्याचा मोठा भाऊ ना सक्का.
ऋतिकचा का?
मग
ती लाल गाडी पाहिजे दुसरं त्याच्या भावाला ओळखतो यांना ओळखतो.
लाल गाडी
हा मोठी गाडी लाल
कोणती? मोठी गाडी लाल?
गाडीचं नाव नाही माहिती मला.
हा, लाल मोठी गाडी माझ्याकडे.
मित्रांनो, हा बघू शकता दिवड जातीचा साप आपण इथं रेस्क्यू केलेला आहे. त्याला आपण थोड्याच वेळात पॅक करू. बरणी झाकून घ्या हातातलं.
इकडे.
गोणे.
अरे बास. ओके बस.
मित्रांनो, हा साप आपण रेस्क्यू केलेला आहे. याला आपण थोड्याच वेळात निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपण आता अर्धा तासापूर्वी हा रेस्क्यू केलेला होता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
नाही.
आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.